ॲक्च्युली आता लक्ष्मीपूजन चालू होईल बारा वाजता. आज आईचा वाढदिवस आहे.
आई आज काय आहे? आमच्या आईचा बर्थडे. ये
ऋषी मारेन काना खाली जरा चांगला, तुला कुठली गोष्ट चांगली करता नाही घेत.
फोडते ना नीट, फोडले ना नीट.
हॅलो,
अप्सरा अवतरित झाली. ओ my God.
तुम्हाला पण इथेच लावून ठेवतो. कॅमेरा, अरे कॅमेऱ्यामध्ये आहेत ना तुम्ही.
आम्ही नाही येऊ. नाही. आम्हाला बोट पाडला. ये three two one go. Happy birthday to you.
Actually आता लक्ष्मीपूजन चालू होईल बारा वाजता. आज आईचा वाढदिवस आहे. सिद्धी आली तर आम्ही दोघांनी एक सरप्राईज तिच्यासाठी केक आणला आहे. दरवर्षी मी तिला काही ना काही देतो आहे. माझीच नाही, प्रत्येक आईंची अशी इच्छा असते की त्यांच्या हातात काही पैसे जर आपण दिले तर त्यांना त्यांच्या मनासारख्या गोष्टी घ्यायला भेटतात. लाख रुपयाची जरी गोष्ट घेतली तरी त्यांचा एक डायलॉग फिक्स असतो, एवढे थोडेसे पैसे माझ्या हातात दिले असते, एवढे घ्यायची गरज पण नव्हती. पण तिला जरी दहा हजार रुपये हातात दिले ना, त्याच्यापेक्षा तिला मला जर वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्या आई आणि बहिणींना पंधराशे रुपयाच्या महिन्याला येतात ना, त्याच्यामध्ये सुख समाधान भेटतो. एक आईचा स्वभाव आहे. आता हे कुत्रे बघा कसे माझ्या मागे येतात. रोज त्यांना बिस्किट देतो ना, तर ते मी आलो की माझी वाट बघत असतात. ही तीन नंबर मी खिडकीमध्ये लायटिंग लावली आहे ना, ही ही आई, हा माझं घर आहे. आता यांना आपण बिस्किट घालू. हे बघा, खरं तर बारा वाजून गेलेत. सरप्राईज सरप्राईज असतो. जिंदगी की happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Maratha पुण्यातील गुंडागर्दी असो किंवा मग आता शनिवार वाड्यातील.
एवढा एवढा आवाज, आवाज कमी कर, आवाज कमी कर.
आई आज काय आहे?
आमच्या आईचा बर्थडे.
बाबा
ये
तुम्ही कधी आणला का केक?
तो जेव्हा आला तेव्हा मामाने लाडू पाठवले.
काय बाबा अशी मारेन काना खाली जरा चांगला तुला कुठली गोष्ट चांगली करता नाही घेत.
फोडती ना नीट, फोडले ना नीट. माझी
अर्धी खाली गुंडेल.
कॅन्डल लावू. हम्म
काय वाटतं तुला गोटू आजच्या दिवसाबद्दल, आईला सरप्राईज दिल्याबद्दल?
आई आईला सरप्राईज द्यायला मामा एक तर लेट आले, मामाने केक लवकर पाठवलं आणि मी खूप एक्सायटेड झाले. बारा वाजता आईला विश केलं, दीदीचा आणि आईचा फोन आला, पण मामाच नाही आले. पण आता मामा आलेत, सो आता आजचा दिवस खूप छान जाणार आहे. दिवसभर काहीतरी गोड खाणार आहे. सो ये
आईला काय गिफ्ट घेतलाय तू? गिफ्ट काय घेतलं आईला?
केक. मी आणि माझ्याकडून काही चुकी नाही होणार असं कधी झालंय आयुष्यात.
अरे जेना पटापट.
थांबा ना जरा.
ए दीदीला फोन कर ना.
रिंगिंग येते म्हणजे जागी तर आहे
दागिने नेट चालू आहे.
आणि नेट पण झालं आणि जागी पण, कारण की झोपताना ती पप्पांचे पप्पा बोलतात ना म्हणून ये
आली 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 आली. हॅलो,
अप्सरा अवतरित झाली. ओ my God.
ते बघ कॅमेऱ्यामध्ये आहे तुम्ही. हे थांब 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 थांब, तुम्हाला पण इथेच लावून ठेवतो, इथं टांगून ठेवतो.
आई का आई तू कॅमेरा देते,
ओके, तुम्ही तुम्ही नाही येणार कॅमेरा.
आम्ही येतो ना? बिलकुल नाही आम्ही नाही येऊ.
अरे कॅमेऱ्यामध्ये आहेत ना तुम्ही.
नाही. मामाने बोट पाडला. ये
अरे मग आता तुला कॅमेराच घेतला ना.
म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंग ऍड करू शकतो.
हा घे.
जे कापू ग.
चलो three two one go. Happy birthday to you, happy birthday to you, birthday dear I, happy birthday to you.
Happy birthday to,
ये
happy birthday to ये. खा जे खा जे आजचे दिवस खा.
का का का
नको, जा दुसरा
तिला बरो
इकडे आऊस आले बस.
आता पहिले एकच घे तिला.
घे बरो. <laughs> पाठवून देतो तुला, पाठवून देतो
पाठवून देऊन दे ना.
बाबा. मग हे बघ,
चॉकलेट गनाश एकदम थिक वाला. तू रिबन सेट बनवून मला जो डच चॉकलेट वाला असतो ना रिबन.
आईला गिफ्ट काय आणले?
मार घेतले ना रे.
हे बघ, आईला काही पण दिलं ना, आई काय बोलते, त्याच्यापेक्षा मला द्यायचं होतं पैसे, मी काहीतरी आणलं, बरोबर. तिला काही पण घेतला तरी पण ती आवडते ती की मला ते पैसे दिले असते तर मी काहीतरी आणलं असतं, बरोबर.
पंखा चालू करा.
मग आता बघा, आता मी काहीतरी देतो आईला.
एक नंबर केक आहे.
हे बाबू, माझं वॉलेट दे.
हे करणार घे.
नाही, गड्डी नाही सध्या, मी घरीच आहे सध्या. मग आता कानांचे झाले ना, कानातला बिनातला झाला, सगळं झाला, फ्रीज झाला, वॉशिंग मशीन झाली, साडी झाली, मोबाईल झाला, आता राहिला काहीच नाही, काहीच नाही राहिला ना आता बाकी.
फोन झाला,
आता कॅश.
बहुराणी बाकी आहे.
बापरे बा, बहुराणी बाकी बोलतात. हे बघ किती मोज
पटकन करा ना.
एक तिला हे हा माझा ठीक आहे.
चेहरे पे आने देता नहीं, दिल ही दिल में घबराता हूँ माँ। तुझे सब है पता है ना माँ, तुझे सब है पता मेरी माँ। मैं कभी बतलाता नहीं, पर अंधेरे से डरता हूँ मैं माँ। यूं तो मैं दिखलाता नहीं, तेरी परवाह करता हूँ मैं माँ। तुझे सब है पता है ना माँ, तुझे सब है पता। मेरी माँ।